मॅट्रायसेसच्या ह्या आपल्या दुसऱ्या पार्टमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मागच्या पार्टला आपण ऍडजॉईंट मेथडने इन्व्हर्स काढायचं शिकलो. ठीक आहे, त्याचे पाच एक्झाम्पल्स तुम्ही करून ठेवा. हे याच्यापैकीच येणार आहे. हे टॉपिक्स तुम्हाला देते बघा, त्याच्यापैकीच येणार आहे. मग पुढे महत्वाचे एक्झाम्पल्स वगैरे त्याचे पण तुम्हाला व्हिडिओज येतील. आता आपण पुढचं बघतोय की युजिंग रो ट्रान्सफॉर्मेशन इन्व्हर्स कसा काढायचा. ठीक आहे, तर आता आपण पहिले बघू की ऍडजॉईंट मेथड आणि रो ट्रान्सफॉर्मेशन कुठे वापरायची, कुठे नाही वापरायची. जर तुम्हाला ना क्वेश्चन मध्ये असं दिलं फाइंड the inverse, म्हणजे नाव नाही दिलं मेथडचं, तर ऍडजॉईंटच वापरायची, कारण ती सोपी पडते जरा. जर स्पेसिफिक नाव दिलं की find the inverse using row transformation, तरच रो ट्रान्सफॉर्मेशनला यूज करायचा, नाहीतर त्याच्यात खूप साऱ्या चुका होण्याची पॉसिबिलिटी असते, मग आपले मार्क जातात. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, नाव नाही दिलं तर नेहमी ऍडजॉईंट मेथडचाच यूज करायचा. जर स्पेसिफिक नाव सांगितलं युजिंग रो ट्रान्सफॉर्मेशन तरच करायचं. आपण मेथड शिकून घेऊ, कारण बऱ्याचदा असा क्वेश्चन असतो युजिंग रो ट्रान्सफॉर्मेशन. तर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय? रो मधल्या रो मध्ये तुम्ही काय करू शकता, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन असं. तर कोणते कोणते ट्रान्सफॉर्मेशन असतात ते पहिले बघून घेऊ आपण. हे जे आहे याला म्हणायचं interchanging the rows. Double headed arrow आहे ना, याचा अर्थ होतो की डायरेक्ट रो इंटरचेंज करणे, म्हणजे सेकंड रो फर्स्ट रोला आणली, फर्स्ट रो सेकंड रोला आणली. ठीक आहे, आणि अजून एक, रो ट्रान्सफॉर्मेशन करताना रोचाच वापर करायचा, मध्येच एखादं कॉलम करायचं नाही. आणि कॉलम करताना कॉलमच करावं लागतं, म्हणून आहे ना कॉलम आणि रो मध्ये खूप कन्फ्युजन होतं बघा, म्हणून त्याच्यामुळे आपल्याला कॉलम ट्रान्सफॉर्मेशन येतच नाही, कधीच नाही, एक्झामलाच विचारत नाही. आणि आलं असेल ना तरी मग ते तुम्हाला खूप केअरफुली करावं लागतं, कारण आपण कॉलम करता करता मध्येच एखादं रोच होऊन जातं, म्हणून कॉलम ट्रान्सफॉर्मेशन करायचं नाही, ते येतही नाही. तर कोणते कोणते ट्रान्सफॉर्मेशन आहे? पहिले रो इंटरचेंज करायचं, नंतर एका रो मध्ये तुम्ही असं करू शकतात R one plus two R three. एका रो मध्ये तुम्ही R one, suppose R one मध्ये टू टाइम्स आर थ्री आपण ऍड करू शकतो, किंवा R one gives R two gives R two minus three R one असं पण आपण करू शकतो. म्हणजे रोला रोचा आधार घेऊन सबस्ट्रॅक्शन एखाद्या नंबरने तेही करू शकतो. एखाद्या नंबरने R two gives R two into one by five, किंवा वन बाय थ्री. हे मी एक्झाम्पल देते, यासारखं करू शकतो. काय ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकत नाही, काय चालत नाही? R one into R two अह कधीच नाही करायचं. R one upon R two हे पण चालत नाही. समजलं? या गोष्टी करायच्या नाही. चालणाऱ्या गोष्टी ह्याचे आपल्याला तेवढंच फक्त करायचं. याचा वापर करून आपल्याला आता इन्व्हर्स काढायचं. एक एक्झाम्पल मी तुम्हाला दिलेलं आहे. चला स्टार्ट करू. शक्यतो सोपे सोपेच ट्रान्सफॉर्मेशन निवडायचे. आता मी तुम्हाला सांगते कसं कसं ते, नीट लक्ष द्या, व्हिडिओ नीट बघा, शेवटपर्यंत बघा. तर याचा inverse by using row transformation. तर सगळ्यात पहिली जी आपली स्टेप आहे की determinant of A not equal to zero आलं पाहिजे, सोडून दिलं टू मायनस थ्री, तसंही हा झिरोच आहे, नाही घेतलं असतं तरी चाललं असतं. One minus nine plus two into one minus six, हे तर झिरोच येणार आहे, minus five. So eight minus ten minus two is not equal to zero, therefore A inverse exist, म्हणजे ए इनवर्स येत आहे. ठीक आहे, not equal to zero आलं पाहिजे. इक्वल टू जर झिरो आलं तर त्या मॅट्रिक्सचं इनवर्स आपण काढू शकत नाही, डज not exist direct लिहून घ्यायचं. इथपर्यंतच्याला एक मार्क, हे तुम्हाला मी मागे पण सांगितले. आता याच्यानंतर तुम्ही काय करणार, नाव आपण अगदी स्टार्टिंगला फॉर्म्युला शिकलेलो आहोत, A into A inverse is I. So zero one two one two three three one one into A inverse is one zero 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 one zero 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 one. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, रो ट्रान्सफॉर्मेशनने हा मॅट्रिक्स इकडे आणायचा. पण रूल काय आहे बघा, पहिल्यांदा हा कॉलम वन झिरो झिरो झाल्याशिवाय पुढे जायचं नाही. कळलं? हे बाकीचं तुम्ही कसंही नंतर आणू शकतात, पण पहिले हा वन झिरो झिरो आणायचा. आलं लक्षात? मग आता बघूया आपण कसं आणणार, कोणत्या कोणत्या ट्रान्सफॉर्मेशनचा यूज करायचा. सगळ्यात पहिले इथे वन पाहिजे. सोपं बघा, हे इकडे गेलं तर वन येईल, म्हणजे इंटरचेंजचं ट्रान्सफॉर्मेशन वापरायचं. R one is interchanged by R two. जे इकडे करताय तुम्ही तेच इकडे करावं लागेल. Zero one zero one zero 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 one. ठीक आहे, याच्यानंतर पुढे आता इथे झिरो हवाय तुम्हाला, इथे झिरो कसा येईल? R three gives R three minus three times R one.
So one two three zero one two three minus three zero one minus six minus five one minus nine minus eight. Again जे इकडे केलंय तेच तुम्हाला या साईडला करावं लागेल. झिरो मायनस हे तर झिरोच येईल, zero minus three minus three आणि इकडे वन. इथपर्यंत कळलं? खूप केअरफुली हे एक्झाम्पल करायचे, कारण चुकण्याची खूप पॉसिबिलिटी असते याच्यामध्ये. हा, आता हे वन झिरो झिरो झाल्यावर आता इथे झिरो पाहिजे, इथे झिरो पाहिजे, वन इथे आहेच, हा झिरो, हा झिरो आणि इथे वन पाहिजे. हा, आता जे सोपं आहे ते तुम्ही आणू शकता. इथे झिरो आणणं सोपं आहे. So R one gives R one minus two R two. अजून एक, ऑलरेडी जे वन झिरो झिरो झाले त्याच्यात चेंज व्हायला नको. So one two minus two zero three minus four किती येईल बघा, minus one zero one two zero minus five minus eight into A inverse is R one minus two R two आहे ना, zero minus two minus two one zero one zero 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 minus three one. ठीक आहे. याच्यानंतर आता पुढचं सोपं जे तेच करायचे आपल्याला, कठीणकडे जायचं नाही ट्रान्सफॉर्मेशनच्या वेळेस. हा, एक मिनिट, हा आधीच क्लीन करून घेऊ. आता हा झिरो झाला, आता आपल्याला इथे झिरो हवाय, इथे वन हवाय आणि इथे पण झिरो पाहिजे. सोपं काय पडणार आहे, मायनस फाईव्ह ला आता झिरो करू आपण. हा, R three gives R three plus five R two, सोपं होईल आणि लवकर झिरो पण होऊन जाईल. Zero minus five plus five zero minus eight plus ten is two into A inverse is minus two one zero one zero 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 plus five five minus three आणि वन. इथपर्यंत कळलंय सगळ्यांना? आता इथे झिरो पाहिजे, सोपं आहे. R two gives R two minus R three. Already जे झिरो वन झाले त्याच्यात चेंज नाही होऊ द्यायचा. हे असं ना पझल सारखं आहे, पझल सॉल्व्ह करतो ना त्याच्यासारखं. One two minus two zero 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 two minus two one zero one minus five minus four plus three minus one five minus three one. ठीक आहे. आता दोनच ट्रान्सफॉर्मेशन उरले आपले, कोणते? इथे झिरो पाहिजे आणि इथे वन पाहिजे. ठीक आहे, एक मिनिट.
आता इथे वन कसं आणता येईल? आता दुसरं काही ऑप्शन नाही, आपल्याला अपॉन टू करावंच लागेल. मग इथे करून घेऊ, कारण दुसरं कोणाचा आधार घेऊन याचा यूज केला तर इथे बदल होईल. ठीक आहे ना? मग इथे वन अपॉन टू करावं लागेल. R three gives R three into one by two, one zero minus one, zero one zero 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 one, minus two one zero minus four three minus one, five by two minus three by two, one by two. आणि आता लास्ट राहिलं एक, इथे झिरो आणणं सोपं आहे. R one gives R one plus R two, one zero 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 one zero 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 one into A inverse is minus two plus five by two, minus four plus one, one by two, one minus three by two, minus one by two, zero plus half, half, minus four three minus one, five by two minus three by two, one by two. ठीक आहे. Now I into A inverse, I ने म्हणजे युनिट मॅट्रिक्सने आपण कोणाला जरी मल्टिप्लाय केलं तरी आपलं आन्सर तेच येतं, म्हणजे आपल्याला आन्सर मिळेल. So A inverse is half minus half half minus four three minus one, five by two minus three by two, one by two. हे झालं आपलं फायनल आन्सर. समजलंय सगळ्यांना? ठीक आहे. पुन्हा एकदा हे लक्षात ठेवा फक्त तुम्ही की तुम्हाला हे कधी करायचं, जर तुम्हाला असं दिलं की युजिंग रो ट्रान्सफॉर्मेशन तरच याचा यूज करा, नाही तर याच्यातनं खूप चुकण्याची शक्यता असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काहीही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, म्हणजे मला तो डाऊट सॉल्व्ह करता येईल. आणि अजून तुम्हाला काय काय रिक्वायरमेंट आहे मला सगळं सांगा की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, याच्यात थोडा प्रॉब्लेम वाटतोय, त्याच्यात थोडा प्रॉब्लेम वाटतोय, सांगा. होईल तितकं मी ट्राय करणार आहे की जास्तीत जास्त सगळ्या मुलांना मिळालं पाहिजे. ठीक आहे, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.